छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. बुधवार दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जाधव बंधू दुहेरी हत्याकांड एक फरार आरोपीला ठाणे शहरामधून नाशिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकानं बेड्या ठोकल्यात. दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल होता. गुन्हे दाखल असलेला फरार आरोपी नाशिक गुन्हे शाखा पोलीस पथकाला जाधव बंधू दुहेरी हत्याकांड एका आरोपीची गुप्त माहिती मिळताच दुहेरी गुन्ह्यामध्ये सहभागी असलेला आरोपी मंगेश रोकडे सध्या ठाणे येथे आपले अस्तित्व लपवून वास्तव करत आहे, अशी माहिती गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते यांना मिळाली. त्यानुसार पोलिसांचे पथक तयार करून ठाणे येथे दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी रवाना झाले. ठाणे शहर येथे आरोपिताचे नातेवाईक राहत असलेल्या कापूरबावडी पोलीस ठाणे हद्दीतील मनोरमा नगर झोपडपट्टीमध्ये मनोरमा झोपडपट्टीमध्ये दिवस रात्र सापळा रचून दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास गुन्ह्यातील आरोपी हा मनोरमा नगर येथील बुद्धविहाराच्या मोकळे मैदान ठाणे शहर येथे असल्याचं दिसून आलं. सदर ठिकाणी पोलिसांनी आपली ओळख लपवून आणि पोशाख बदलून सापळा रचला असता मोकळे मैदान असल्यानं आरोपी पोलीस असल्याची त्याला चाहूल लागताच आरोपीनं पळून जाण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलीस पथकानं पाठलाग करून शिताफीनं आरोपी मंगेश चंद्रकांत रोकडे, वय वर्ष बत्तीस, राहणार सिद्धार्थ हॉटेल, आंबेडकरवाडी, नाशिक याला ताब्यात घेऊन पुढील कारवाई नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. सदर कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहा पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आळगे, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, अक्षय गांगुडे, राजेश राठोड, कल्पेश जाधव, प्रवीण चव्हाण, अशोक आघाव, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या ही कामगिरी पार पाडली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी राशीद मुलतानी, नाशिक.